नमस्कार मित्रमैत्रिणींनो, सोशल मीडियावरच्या ट्रेंडिंग बातम्या आणि आज आहे होळी म्हणजेच बोंबा मारण्याचा दिवस आणि तुमच्या स्क्रीनवर तुम्हाला एक व्हिडिओ दिसत असेल. फार मजेशीर इंटरेस्टिंग व्हिडिओ आहे हा, पण लोकांनी ह्याला अश्लील म्हणून खूप पाहिलेला आहे आणि खूप फॉरवर्ड पण केलेला आहे. तर ह्या व्हिडिओमध्ये जणू काही ह्या दोन मुली होळी कशी साजरी करायची याचं प्रात्यक्षिक देत आहे. साडी घातलेली एक मुलगी आहे, एक सलवार घातलेली आहे आणि त्या ज्या प्रकारे डान्स करत आहे, डान्स नाही म्हणू शकत याला पण. आणि हे दृश्य आहे दिल्ली मेट्रोमधलं, म्हणजे जिथे भरपूर लोक असतात आजूबाजूला. काही लोक खूप चिडलेले आहेत याच्यावर. काही लोकांनी असे म्हणलेलं आहे की याच्या विरुद्ध सरकारने लवकरात लवकर कायदा करावा. हो, मलाही असं वाटतं की इलेक्शन वगैरे थांबवून सरकारने लवकरात लवकर कायदा केला पाहिजे. गंमत केली. याच्यावर आपल्या देशामध्ये कायदा आहे. पब्लिक डिस्प्ले ऑफ अफेक्शन हा आपल्या देशामध्ये गुन्हा आहे. म्हणजे आणि ते पण इतक्या लेवलचं अफेक्शन लोकांच्या समोर दाखवणं म्हणजे खूप जास्तच हे सगळं. त्याचबरोबर वळूया दुसऱ्या बातमीकडे. आपला टेलिप्रॉम्प्टर भूटानला गेलेला आहे, म्हणजे सॉरी टेलिप्रॉम्प्टर आणि त्यांच्यासोबत मोदीजी सुद्धा भूटानला गेलेले आहेत. तिथे ते भाषण करतानाचा तुम्हाला फोटो दिसत असेल. भूटानला आपल्या पंतप्रधानांना एक खूप मोठा अवॉर्ड दिलेला आहे, त्याच्याबद्दल आपण धन्यवाद देऊया भूटानचे. त्याचा मुद्दा हा आहे की मोदीजींनी भूटानमध्ये जाऊन एका दवाखान्याचं उद्घाटन केलेलं आहे. भारतामध्ये तर ते दवाखान्याचं उद्घाटन करताना कधी दिसत नाही, पण भूटानमध्ये जाऊन त्यांनी उद्घाटन केलेलं आहे. वांगचूक नावानी काहीतरी एक दवाखाना आहे. सोनम वांगचूक भारतामध्ये अठरा दिवस झाले उपोषण करत आहेत, त्यांना ते भेटले नाही. भूटानला मात्र ते गेलेले आहेत. भूटानपासून एकदम जवळ असलेल्या मणिपूरमध्ये सुद्धा ते गेलेले नाही आहे आणि येत्या काही काळामध्ये मणिपूरमध्ये ते जाणारही नाही असंच दिसत आहे. याचं कारण म्हणजे नॉर्थ ईस्ट मधले जे राज्य आहे तिथे बीजेपी इलेक्शन लढवणार नाहीये, तर तिथल्या ज्या रिजनल पार्टीज आहेत त्यांना ते बाहेरून सपोर्ट देणार आहे. याचा अर्थ पूर्णपणे फाटलेली आहे नॉर्थ ईस्टमध्ये. त्यांच्या विषयीचं जे मत आहे लोकांचं ते अगेन्स्ट झालेलं आहे, त्यांना माहिती आहे आणि त्यामुळे नॉर्थ ईस्टमध्ये बीजेपी पूर्णपणे बॅक सीटला गेलेली आहे असंच दिसतं. गोदी मीडियामध्ये तर एक वेगळं चित्र असतं ना की मोदीजी भूटानला गेलेले आहे तर काय बाबा, तुमच्या स्क्रीनवर दिसत आहे की भूटान पोहोचकर पीएम मोदी ने पकडी चीन की गर्दन, पूरा देश हैरान. भाई कब हुआ हैरान, आम्हाला तर माहित पण नाही. आणि भूटानला जाऊन चीनची गच्ची पकडलेली आहे पंतप्रधानांनी. वा, चार दिवसाआधी चायनाने सांगितलेलं आहे की अरुणाचल प्रदेश आमचा आहे, त्याच्यावर पंतप्रधानांचं कुठलंही ऑफिशियल स्टेटमेंट नाही आणि भूतानला जाऊन पकडी चीन की गर्दन. Okay, very good. आता या बातमीच्या आतली बातमी पाहूया की आपल्या पंतप्रधानांनी भूतानसोबत दहा हजार करोडचा एक एमओयू साईन केलेला आहे. म्हणजे आता भारत भूटानमध्ये दहा हजार करोडचं इन्व्हेस्टमेंट करणार आहे. आता तुम्हाला लक्षात आलं असेल की हा जो अवॉर्ड मोदीजींना दिलेला आहे तो कुठून आलेला आहे.
अर्थात भक्तांना हे समजणार नाही, पण ज्या लोकांचं लॉजिक अजूनही शाबूत आहे त्यांचं लॉजिक शाबूत राहावं अशीच मी आज प्रार्थना करते. त्यांचं ज- बरं, आता ते भक्तांना राहू द्या बाजूला. एक नवीन बातमी पाहूया. मनोज जरांगे पाटलांनी जे आधी सांगितलेलं होतं की प्रत्येक गावातून एक उमेदवार उभा राहील, पण आता ते असं म्हणत आहेत की खूप जास्त गोंधळ होईल, त्याच्यामुळे त्यापेक्षा एका जिल्ह्यातून एक उमेदवार उभा करावा जेणेकरून आपली ताकद सत्ताधाऱ्यांना कळेल. म्हणून त्यांनी जे आधी सांगितलं होतं प्रत्येक गावातनं उमेदवार उभे करा, तर ते त्यांनी ते मागे घेतलेलं आहे. त्याचबरोबर पेपरमध्ये असं सांगितलंय की मनोज जरांगेचा प्रभाव ओसरू लागला, करमाळ्यात सभेला अल्प प्रतिसाद, भाषणही पाच मिनिटातच आटोपले. तर असं टायटल देण्याची काही गरज नव्हती. मनोज जरांगे पाटील हे काय मोदीजी नाही आहेत की जे पैसे देऊन आपल्या सभेला लोक बोलवतील तरी ही लोक येणार नाहीत. त्यांच्या मागे जो जनसमुदाय होता तो स्वतःहून स्वतःच्या इच्छेने आलेला होता, कुठल्या प्रकारचे पैसे त्यांनी दिलेले नव्हते, उलट लोकांनीच त्यांना मदत केलेली आहे. तर अशा प्रकारचे टायटल देऊन कुठेतरी तुम्ही मराठा समूहाला दडपण्याचा प्रयत्न बिलकुल करू नका.
आणि आज आपण इथे थांबूया. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा. सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असे व्हिडिओ रोज येणार आहेत.